तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 23 जूनच्या भागात आपण बघणार आहोत की सायली साक्षीच्या घरी गेली आहे, कारण तिला 22 जूनच्या भागामध्ये अस्मितामुळे एक आयडिया मिळाली होती, ती म्हणजे ब्युटिशियन म्हणून साक्षीच्या घरी जाण्याची. आणि तिने त्या आयडिया अर्जुनला पण सांगितली. अर्जुनने तिला वॉर्न केलं, सावध केलं की ही आयडिया खूप रिस्की आहे, कारण ते महिपतचं घर आहे. जरा पण संशय आला साक्षी किंवा महिपतला तर आपला प्लॅनही फसेल आणि तू पण अडकशील. पण मात्र सायली त्याला म्हणते, काळजी करू नका, मी माझं काम व्यवस्थित करते, असं म्हणून अर्जुन तिला महिपतच्या घरापाशी सोडतो आणि सायली साक्षीच्या घरी जाते, ते पण चेहरा मास्क लावून, जेणेकरून साक्षी तिला ओळखू शकणार नाही. आणि मग ठरल्याप्रमाणे ती साक्षी घरी गेल्यानंतर मुद्दामहून खोकल्याचा आवाज काढते, म्हणजे खोकल्या आल्यासारखं करते जे, आणि साक्षीला पाणी आणायला पाठवते. आणि मधल्या वेळात ती प्रत्येक डोअर उघडून बघायला लागते आणि मित्रांनो, तिला लिटरली ते लॉकेट सापडलं आहे. आणि अगदी त्याच वेळेस अर्जुन तिला फोन करून वॉर्न करतो की खूप उशीर झाला, पटकन पटकन बाहेर ये, नाही तर आपला प्लॅन आणि तू पण संकटात सापडशील. आणि ते बोलत असताना सायलीच्या खांद्यावर एक हात येतो आणि तो असतो साक्षीचा. आता साक्षीला कळालं आहे की नाही की ती सायलीच आहे, हे जाणून घेण्यासाठी आपला उद्याचा भाग पूर्ण बघावा लागेल. आणि त्याकरता तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आणि तुम्हाला काय वाटतं कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टेक.